विजयसिंह पंडित साहेब.
अध्यक्ष महोदय, मी 293च्या प्रस्तावावर बोलण्याची संधी मला आपण दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. मी यामध्ये जी शासनाची सौर कृषी पंप योजना जी काय आहे त्या योजनेच्या बाबतीत मागील काही वर्षापासून राज्य शासनामार्फत मुख्यमंत्री सौर कृषी योजना, कुसुम योजना व मागेल त्याला सोलार अंतर्गत शेतकऱ्यांना सौर कृषी पंप पुरवले जातात. अध्यक्ष महोदय, हा उपक्रम जो काय आहे अतिशय स्तुत्य असा उपक्रम राज्य शासनाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय राबविला जातो. त्याबद्दल मी शासनाचं, महायुती सरकारचं अभिनंदन करणार आहे. परंतु ही योजना जितकी शेतकऱ्यांना दिलासा देणारी आहे त्याच्यात काही अडचणी सुद्धा अध्यक्ष महोदय आहेत. त्याची सुद्धा कुठंतरी आपण त्या त्रुटी अडचणी दूर करण्याचं काम आपण केलं पाहिजे. माझ्या गेवराई तालुक्यामध्ये साधारण 20,000 शेतकऱ्यांनी मागेल त्याला सोलार अंतर्गत सोलार पंपासाठी ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्यापैकी 9,500 शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झालेत. शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत अध्यक्ष महोदय याचे. म्हणजे 20,000 पैकी 9,500 हे मंजूर झालेले आहेत. त्याचे 33,000 रुपये प्रत्येकी प्रमाणे त्यांचा वाटा जो काही आहे तो त्यांनी भरलाय. हे 33,000 रुपये भरल्यानंतर अध्यक्ष महोदय त्यांना 2 महिन्यामध्ये जे कोणतं एजन्सी, जे कोणती कंपनी त्यांनी पर्याय निवडलाय त्या कंपनीनं 2 महिन्यामध्ये ते सौर कृषी पंप इन्स्टॉल करणं त्या शेतकऱ्यांच्या शेतावर तो 2 महिन्याचा टाइम पिरियड आहे अध्यक्ष महोदय. परंतु इथं अध्यक्ष महोदय सांगितलं पाहिजे की 6 महिने झालेत, या 9,500 शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झालेत, त्यांनी 33,000 त्यांचा वाटा हा भरलेला आहे, जमा केला आहे. परंतु 6 महिन्यानंतरही त्या ठिकाणी त्यांना तो सौर कृषी पंप हा मिळालेला नाही अध्यक्ष महोदय. तर माझी
नाही नाही, सांगितलं.
आपल्या माध्यमातून विनंती आहे, ही योजना जितकी चांगली आहे या त्रुटी असल्यामुळं आपण म्हणतो ग्रामीण भागामध्ये विहिरीत आहे पण पवऱ्यात नाही, म्हणजे पाणी आहे परंतु अशा पद्धतीच्या अडचणीमुळे जे काही अध्यक्ष महोदय त्यांना त्या ठिकाणी ते शेतीला पाणी उपलब्ध होत नाही, देता येत नाही.
तालुक्यात 4 मिनिटं आहेत सगळ्याला. 4-4 मिनिटं सगळ्याला लिहिलंय तिथं.
एक 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, कमीत कमी 3 दिवस झाले 293 साठी मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसतो अध्यक्ष महोदय.
उरका 4 मिनिटं झाले, बोला.
मी संपवतो अध्यक्ष महोदय. तसेच धन्यवाद साहेब, धन्यवाद. माझी एवढीच विनंती आहे की ह्याच्यामध्ये राज्य शासनाने मला वाटतं निधीची अडचण यामध्ये आहे, तो निधी जर का तात्काळ उपलब्ध करून दिला राज्य शासनाचा वाटा, तर ते सौर कृषी पंप 9500 असतील किंवा उर्वरित राहिलेले जे काही 10,500 असतील 20,000 पैकी, त्यांना त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळेल, त्या शेतकरी बांधवांना आमच्या त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. तसेच दुसरा महत्त्वाचा विषय मी लक्ष वेधू इच्छितो, ही जी काही योजना आहे या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांना अशा अडचणी येत आहेत एकीकडं, आणि दुसऱ्या बाजूला आपण नवीन पारंपरिक वीज कनेक्शन देण्याचं पूर्णपणे बंद केलं अध्यक्ष महोदय. महावितरणच्या पोर्टलवर सोलारचा पर्याय हा सक्तीचा केलाय अध्यक्ष महोदय.
परत बोल, निरोप देतो तुम्हाला.
माझ्या गेवराई तालुक्यामध्ये प्रचंड ऊसाचं त्या ठिकाणी क्षेत्र आहे, अनेक सौर पंप कमी कार्यक्षम असून सतत वीज पुरवठा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय होत नाही. उपसा केलेल्या पाण्याचा जो काही दाब आहे तो ऊसाच्या शेतीसाठी पर्याप्त नाही अध्यक्ष महोदय. ज्या शेतकऱ्याकडे आधीपासून पारंपरिक वीज जोडणी मंजूर आहे अथवा प्रत्यक्ष जोडलेली आहे त्यांनाही केवळ सोलारचा पर्याय निवडावा असा आग्रह केला जात आहे अध्यक्ष महोदय. काही कोटेशन भरलेल्या शेतकऱ्यांचे पारंपरिक वीज जोडणीसाठी भरलेले पेमेंट पुन्हा परत करण्यात येत आहे अध्यक्ष महोदय. तरी माझी शासनाकडे अशी मागणी आहे, ज्या शेतकऱ्यांनी पारंपरिक वीज जोडणी हवी आहे ज्यांना, त्यांना ती मिळवण्यासाठी अर्ज केल्याचे दालन पुन्हा सुरू करण्यात यावे जे बंद केलेले आहे. अगोदरपासून मंजूर करून परंतु बंद असलेल्या पारंपरिक वीज जोडण्या ह्या तात्काळ वीज पुरवठा जोडून तात्काळ वीज पुरवठा सुरू करावा. तरी शेतकऱ्यांच्या मागणीवर सकारात्मक विचार करून शेतकऱ्यांना योग्य वीज पर्याय उपलब्ध करून द्यावा अध्यक्ष महोदय, ही विनंती या प्रस्तावाच्या माध्यमातून मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.
सिद्धार्थ खरात.